नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आहे विदर्भातील akola शहरामध्ये आणि या akola सुंदरशा शहरामध्ये आपण भेट देणार आहोत श्री हरिहर मंदिराला. हरिहर मंदिर हे कुठे आहे तर हरिहर पेठमध्ये आहे ऑब्वियसली. या मंदिरामुळेच hariharpeth म्हणून या एरियाला नावसुद्धा पडलं आहे. ह्या मंदिराची स्थापना कैलासवासी श्री बच्चूलालजी अग्रवाल यांनी केली आहे. खरं जे मोठे राम मंदिर आहे ते सुद्धा यांनी स्थापन केलं आहे. हे मंदिर ऑलमोस्ट एकोणीसशे तीन साली याची स्थापना झाली आहे. तर शंभर वर्षापेक्षाही जास्तीचा इतिहास आहे इथे. हरिहराचे अतिशय सुंदर दर्शन तुम्हाला इथे होऊन जाईल. त्यांची अतिशय विलोभनीय प्रतिमा या देवालयामध्ये स्थापित आहे. तर त्यांचे दर्शन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे सर्व तर होईलच. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया विदर्भातील अकोल्यातील सुंदरसे श्री हरिहर देवालय. आणि मी श्री हरिहर मंदिरात येऊन पोहोचलो आहे. हे मंदिरसुद्धा कैलासवासी shri bachhulal agrawal यांनी स्थापन केलेलं मंदिर आहे आणि या मंदिरावरूनच hariharpeth म्हणून एक भाग सुद्धा ओळखला जातो अकोल्याचा. याला दोन कळस आहे आणि मंदिराच्या मुख्य भागावर लिहिलं सुद्धा आहे श्री हरिहर मंदिर अकोला, संवत एकोणीसशे एकोणसाठ ज्येष्ठ शुक्ल पाच. वर किती सुंदर भाग केला आहे ना. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथनं आपण आत जाऊया. हे बघा, थोडी माहिती दिली आहे. त्यानंतर इथे आद्य संचालक स्वर्गीय श्रीमान सेठ बच्चूलालजी गोंदूलालजी अग्रवाल. सध्याचे संचालक मंडळांचे नाव आहे जसं की सौ सुमन विजय अग्रवाल अध्यक्ष आहेत. त्यानंतर विनायक रामचंद्र शांडिल्य उपाध्यक्ष आहेत. रामकृष्ण छोटाभाई पटेल कोषाध्यक्ष आहे. विजय रमेश लालजी अग्रवाल सचिव आहेत. कल्याणमल ग गजाधर सेवोटिया सदस्य आहेत आणि श्री राजन एस देशपांडे जे आहेत ते सल्लागार आहेत. तर हे श्रीमान मंडळी आहेत सर्व जे हे देवालयाच्या संचालक मंडळामध्ये आहेत. हे जे देवालय आहे ते अतिशय जुनं सुंदर दिसतं. हे बघा किती सुंदर बांधकाम आहे आणि याचा जो काळ आहे तो अगदीच जे श्री मोठे राम मंदिर आहे त्याच्याशी साम्य साधणार आहे. याला श्री श्रीराम व हरिहर संस्थान अकोला हे कोविड ड्युरेशनमध्ये केलं आहे. त्यानंतर इथे जे आहेत दा कैलासवासी श्रीमान श्री बच्चूलालजी गोंदूलालजी अग्रवाल आहे, त्यांचा हा जुना फोटो आहे. हा फोटो तुम्हाला श्री राम मंदिरात, मोठे राम मंदिर आहे तिथे सुद्धा पाहायला मिळेल. आणि यात सुंदरसे श्री हरिहर आणि महादेव आहेत. सोबतच इथे संत गजानन महाराजांचा एक सुंदरसा फोटो सुद्धा आहे आणि महादेवांचे एक खूप सुंदर तुम्हाला इथे एक प्रतिमा दिसेल आणि महादेव आणि विष्णू असे ते आहेत. तर श्री हरिहर देवालयाचा गर्भगृह आहे हा आणि यात तुम्ही श्री हरिहर अर्थात महादेव आणि श्री भगवान विष्णू यांची प्रतिमा पाहू शकता आणि ती प्रतिमा खरं एकच आहे. त्यांना दोघ दोघांचंही दोघंही एक प्रकारे तुम्हाला दिसतील. इथनंच दर्शन घेऊया. सोबतच इथे महादेव सुद्धा विराजमान आहे. महादेवाची पिंड दिसेल, त्याचंही इथनंच दर्शन करा. हे श्री हरिहर संस्थान आहे. या देवालयामध्ये तुम्ही हरी आणि हर असं दोघांनाही एकत्र त्यांचं दर्शन घेऊ शकता. अशी ती सुंदरशी प्रतिमा आहे इथे. आता संत गजानन महाराजांचा एक सुंदरसा फोटो सुद्धा आहे. आणि हे जे देवालय आहे श्री हे देवालय श्री कै कैलासवासी बच्चूलालजी अग्रवाल यांनी स्थापन केलेलं मंदिर आहे. आज जसे दर्शन होईल तसे इथे बाहेरही हरिहराचे एकत्र दर्शन तुम्हाला या देवालयात होईल. आणि या देवालयाच्या नावावरूनच hariharpeth म्हणून हा भाग सुद्धा ओळखला जातो. आपण श्री हरिहराचे दर्शन घेतले. हे देवालय सुद्धा बघा किती सुंदर आहे. यातले पेंटिंग्स किती सुंदर आहेत. I think हे खांब सुद्धा दगडी खांब आहेत. इथे हनुमंत आहेत, त्यांचंही दर्शन घेऊया आपण. महादेव आहे, नंदी आहे. या देवालयाचे दरवाजे सुद्धा सुंदर दिसतात आणि जुने आहेत.
आत तिकडे आद्य शंकराचार्यांचा एक फोटो आहे आणि हे बघा, हे सभामंडप आहे सुंदरसं. याची जी बांधणी आहे ती खूपच सुंदर आहे. त्याच्यानंतर इथे जो इथे जो मुख्य देवालय चालू होतं आणि अगदी साम्य असणारच मंदिर आहे इथे खरं तर. बघा असं काहीसं हे देवालय दिसतं. गर्भगृहात जाताना गर्भगृहाकडे इथे कासव आहेत सुंदरसे आणि वरच्या भागामध्ये गणाजी विराजमान आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे आलात तर हरिहराचे अतिशय विलोभनीय दर्शन तुम्हाला होऊन जाईल श्री हरिहराचे. तर इथनंच दर्शन घ्या. तर माझ्यासोबत आहेत गणेश अग्रवाल. गणेश, मला सांग इथे काय उत्सव साजरे केले जातात?
इथं हरिहर जन्मोत्सव, हरिहर मिलनचा, त्याच्यानंतर दत्त जयंतीला पण इथं उत्सव साजरा करतो.
हम्म. हां हां
आणखीन रामनवमीचा पण छोटासा पण उत्सव साजरा केला जातो इथं.
हां हम्म. कारण इथे हरिहराचं मिलनच आहे खरं खरं म्हणजे.
हां.
तर त्या उत्सवात काय होतं?
त्या उत्सवात हरिहर हरिहर म्हणजे विष्णू आणि शिव हे दोघांचं मिलन.
हां हां
तर त्यांचं मिलन हे भव्य असते, कारण की दोघांचे देव दोघं एकामेकाचे आराध्य आहे.
हम्म. हां, बरोबर
तर ते दोघांचं मिलन म्हणजे सृष्टीमध्ये सर्वात पावन मिलन असू शकते. ते सेलिब्रेट करतो आम्ही इथं.
बरोबर. हां, आणि तो मोठा उत्सवही असतो इथे.
मोठा उत्सवही असतो.
बरोबर. हे देवालय फारच सुंदर आहे आणि हे तुमच्या परिवारातीलच अ, अ, देवालय आहे आणि फार सुंदर प्रकारे स्वर्गीय श्री श्रीमान शेठ बच्चूलालजी गोंदूलालजी अग्रवाल त्यांनी याची स्थापना केली आहे.
हो.
तर अगदी ह्या पाहण्यासारख्या जागा आहे अकोल्यातल्या.
हो.
माहितीसाठी खूप खूप धन्यवाद तुझे. Thank you very much. तर मी मस्तपैकी इथे दर्शन करतो आहे. इथे एक आजी सुद्धा आहे. आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव सुमनबाई फुलंब्रीकर.
अच्छा, तुम्ही नेहमी इथे इथे देवालयामध्ये?
नाही.
अच्छा, त्यातसुद्धा मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा दर्शनासाठी आल्या होत्या आणि त्या मला सांगतही होत्या बरीच माहिती आहे देवालयाबद्दल.
हां.
छो छोट सुंदरसं देवालय आहे आणि अ, बरीच माहिती आहे या देवालयाची. जे खरं म्हणजे तुम्ही इथे आलात तर तुम्हाला पाहायलाही मिळेल, अनुभवायलाही मिळेल. त्यामुळे तुम्ही जेव्हा अ, अकोल्यात असणार तेव्हा या ठिकाणी यायला नक्की विसरू. आणि हरिहर मंदिराचे कळस इथनं दिसतील तुम्हाला. यावर दोन कळस आहे जे हरी आणि हर असे दोघांनाही दर्शवितात. आणि या मंदिराकडे ही जुनी विहीर आहे असं म्हणतात. तिथे गजानन महाराज येऊन बसायचे त्या काळामध्ये. आता आपण थोडं वर जाऊन पाहूया का. तू नको येऊस, मी जातो वर. खोल विहीर आहे पण पाणी नाही आहे त्यामध्ये. आणि मंदिर इथनं दिसतं पहा. हे श्री हरिहर मंदिर आहे, hariharpeth ज्यांमुळे ओळख ओळखली जाते तेच हे हरिहराचे सुंदरसे मंदिर जे विदर्भातील अकोला शहरामध्ये आहे.
तर मला खात्री आहे अकोल्यातील श्री हरिहर मंदिर तुमच्या सर्वांना नक्की आवडलं असणार. अतिशय सुंदर देवालय आहे, जुनं देवालय आहे आपल्या अकोल्याचं. तर जेव्हा केव्हा तुम्ही अकोल्यात असणार, आसपास असणार, तेव्हा श्री हरिहराचे दर्शन घेण्यासाठी या श्री हरिहर संस्थानात नक्की येऊ शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye and take care. आणि हो, कधी आलात या भागामध्ये तर श्री हरिहराचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी नक्की या. तर अगदी हरिहर मंदिराकडे जाताना इथे समोरच हनुमंत मंदिर आहे, हनुमान मंदिर, छोटंसं हनुमान मंदिर आहे. इथनंच दर्शन घेऊन घेऊया आपण हनुमंताचे.